नमस्कार मित्रांनो, आज आपण सर्वात मोठ्या बाजारला बघणार आहोत चाकणचा. शेळ्या मेंढ्या खूप मोठ्या प्रमाणात येत असतात. चला मग बघूया. काय किंमत आहे भाऊ? तुमचा नाही का? बिट्टलचा आहे ना? बिट्टलला आहे. बिट्टल मध्ये क्रॉस प्युअर बिट्टल मध्ये लाईन मधली बघ. किती द्यायचा? शिरोईचा बोकड आहे, शिरोईचा आहे, तो बघू शकते. अजून आहे घरी? गावाला आहे का? कुठून आले तुम्ही? हा? लोगावरून आलेले आहे, बघू शकता. काय किंमत म्हणत्या? चौदा हजार रुपये. काय कमी जास्त होईल ना? होईल. कोणाला लागत असेल तर शिरोईचा चांगला.
प्युअर बिटल मध्ये पंचवीस हजार रुपये, कमी जास्त होतील व्यवहारामध्ये. प्युअर बिटल आहे, पंजाबी, सहा जात हवे.
कुठून आले? चाळीसगाव. काय म्हणते बोकड्याची किंमत? हा, वीस हजार. वीस हजार रुपये म्हणून राहिले बोकड्याची किंमत. दाताला किती आहे? दात किती करेल? पुरे दात करेल. बघू शकता, ब्रीडिंग साठी चांगला आहे. जे कोणाला लागत असेल तर कॉन्टॅक्ट करा. किसका लॉट है भाई ये? कोटा जातीमध्ये आहे, शिरोही आहे. बघू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. कोटाचा लॉट आहे पूर्ण, कोटा शिरोही. काय किंमत म्हणते हो? साडे अकरा हजार रुपये म्हणते. ब्रीडिंग साठी एक नंबर.
काय किंमत म्हणत्या? साडेआठ ना? साडेआठ हजार रुपये देणार आहे. बघू शकता, चांगली क्वालिटी आहे, एक नंबर. मोबाईल नंबर काय आहे तुमचा? बघू शकता. शकता. क्या दाम लगाए होता आपके है ना? क्या दाम लगाए? साडे नऊ हजार की पट्टी है, बघू शकता. मोबाईल नंबर बताइए ना आप.
सत्तावन्न अठ्ठेचाळीस सत्तावीस.
कॉन्टॅक्ट करा, चांगल्या प्रकारे आहे त्यांच्याकडं. ऑर्डर दिली तर ते त्याप्रमाणे अवेलेबल. ग्राहकांच्या माहितीनुसार कटिंगच्या मालाची पण आपण माहिती देऊया. कोण आहे?
नाही देणार मी. पन्नास जणांनी हात केले तर मला इकायचे नाही. चला. आहे राजू इनको. आहे बाबा. हा, हे पुष्पा पुष्पा यावाच लागतंय आणि घ्यावाच लागतंय. Central mutton shop Bhosari. Mobile number सांगा ना आपला. शहाण्णव तेवीस एकतीस एकसष्ट साठ. बाळासाहेब नकाते. हा, नंबर एक क्वालिटी, नंबर एक मटन, प्युअर गावरान काळा बकर. यावाच लागतं आणि घ्यावाच लागतं. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल.
तुमच्या आहे का? काय किंमत लावली? सहा हजार रुपये देणार आहे, बघून घ्या. मोबाईल नंबर काय? शहाऐंशी डबल झिरो तीनशे एकाहत्तर तीनशे तीन. जर कोणाला लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा.